महाराष्ट्राची भूमी ही वीर आणि संतांची भूमी आहे मायबाप. यासह असे अनेक महान मानव देखील आहेत ज्यांनी अनेक अत्याचार सहन करूनही समाज सुधारण्याचा आणि समाजाला शिक्षण देण्याचं कार्य केलं. असे एक मानव, त्या व्यक्तींपैकी एक महात्मा म्हणजे ज्योतिबा फुले, ज्यांनी शिक्षक शिक्षणाची गोडी आपल्याला लावली. उत्सवाचा क्षण पुढ्यात पुस्तक, तुझेच मस्तक कामी आले, तुझ्यामुळे आली हातात लेखणी, जीवाने देखणी किती झाली, जिच्यावर होते अविद्येचा लेप, बुद्धीचा ती झेप आता नवी, तुझ्यामुळे झाला समाज विशुद्ध, मने स्नेहबद्ध, कोटी कोटी घडणे हे सारे तुझे दृष्टपण, तुझे समर्पण करणे बा. महात्मा फुले यांचे हे विचार आहेत. महाराज, आपल्या आयुष्यात त्यांनी कितीतरी संकटांना तोंड दिलं, पण तरी सुद्धा समाजाला मात्र पुढे शिक्षण द्यावं आणि शिक समाज सुशिक्षित व्हावा याच्यासाठी खस्ता खाल्ल्या. समाजातील खालच्या वर्गाची तोपर्यंत बुद्धिमत्ता, नैतिकता, प्रगती आणि समृद्धीचा विकास होणार नाही जोपर्यंत त्यांना शिक्षण दिलं जात नाही, हे त्यांचे विचार होते.